शिपूर येथे धाडसी चोरीचा प्रकार घडला. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. मिरज तालुक्यातील शिपूर येथे धाडसी चोरीचा प्रकार घडला असून यामुळे खळबळ उडाली आहे. घरात चोरी करून झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून चोरी करत चोरटे पसार झाले. गावात तब्बल तीन ते चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न करून एका ठिकाणी यशस्वी चोरी करून चोरट्याने पलायन केलं आहे. पलायन करत असतानाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली होती.
या घटनेची तात्काळ माहिती मिळताच पोलिसांनी अवघ्या वीस मिनिटात घटनास्थळी धाव घेतली होती. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील शिपूर येथे काल दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास गावामध्ये चोरटे आले असल्याची माहिती मिळाली. सर्वप्रथम सुधाकर देसाई यांच्या घरात रात्री एक वाजण्याच्या सुमारास चोरीचा प्रयत्न झाला असल्याची प्राथमिक माहिती असून येथे चोरट्यांना काहीही हाती लागलं नाही. यानंतर चोरट्यांनी शिपूर येथील मोहन भाऊसो देसाई यांच्या घरात चोरीचा प्रयत्न केला. या घरामध्ये तब्बल सात ते आठ व्यक्ती राहतात. मात्र तरीही सर्वप्रथम घरातील तिजोरी व कपड्यांचे खिसे व अन्य कागदपत्रे गोळा करून यामध्ये काही हाती लागते का याचा शोध घेतला व सर्व साहित्य घराबाहेर नेलं. यानंतर चोरट्यांनी मोहन देसाई यांच्या पत्नी अर्चना देसाई या गाढ झोपेत असतानाच गळ्यातून त्यांचे मंगळसूत्र ओढले. हे घंटण ओढत असताना त्यांना जाग आली. त्यांनी आरडाओरडा केला. यानंतर चोरट्यांनी पळ काढला. गावामध्ये अन्य दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला. शिंदे वस्ती येथील चोरटे पलायन करत असतानाचा व्हिडिओ दिसून आला असून यामध्ये काही चोरटे तोंडाला रुमाल बांधून पळून जात आहेत. या घटनेची माहिती मिळताच अवघ्या अर्ध्या तासामध्ये घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. केवळ मोहन देसाई यांच्या घरातूनच चोरट्यांना अंदाजे दोन तोळे सोने व अडीच हजार रुपये रोकड हाती लागली आहे. मात्र अन्य कोणत्याही ठिकाणी चोरट्यांना काहीही हाती लागलं नाही. यावेळी देसाई यांच्या घरातील त्यांच्या भावाचा मोबाईल स्विच ऑफ करून घेऊन चोरांनी पलायन केलं होतं. काही अंतरावर रानात हा मोबाईल टाकून त्यांनी पोबारा केलाय. धाडसी चोरीमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून एकाच दिवशी तब्बल तीन ते चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला. मिरज तालुक्यात याआधीही बेळंकी, एरंडोली या भागामध्ये चोरी झाली आहे.
मी मोहन देसाई, शिपूरगावचा रहिवासी असून देसाई वस्तीवर राहतो आहे मळ्यात. आणि आमच्या घरी रात्री चोरी झालेली आहे दोन अडीचच्या दरम्यान. अं, बायकोच्या गळ्यात झोला मारून स- मणिमंगळसूत्र नेलेलं आहे. खिशातले रक्कम दोन अडीच हजार रुपये चोरीला गेलेले आहे. घरात आम्ही सात जण होतो झोपलेलो. ग गडद झोप लागली होती आणि तिजोरीतून लहान मुलांचं बदाम, कानातलं, परत ब- एक कडं चांदीचं, अंगठी अशी चोरी झालेली आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.